नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. बऱ्याचदा असं होतं की काँग्रेसच्या संदर्भामध्ये काही व्हिडिओ करायचे म्हटल्याच्या नंतर त्या व्हिडिओवरती खाली कॉमेंट करणारे काही काँग्रेसचे अंधभक्त आहेत आणि त्यांचं एक एकच तुणतुणं असतं, तुम्हाला काय पडलंय, सारखं सारखं काँग्रेसवरती कशामुळे तुम्ही बोलता. हे आम्ही बोलायची गरज नाहीये. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री, ज्येष्ठ नेते, केंद्रात मंत्री राहिलेले, उच्च विद्या विभूषित पृथ्वीराज चव्हाण बोललेले आहेत. ज्या हर्षवर्धन सपकाळ यांना बुलढाण्याचे त्यांना काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेश समितीचा अध्यक्ष करण्यात आलं आणि त्यांच्यावरती दिलेली ही पृथ्वीराज चव्हाण यांची प्रतिक्रिया आहे. हे फारसं चर्चित असलेलं किंवा माहितीतलं नाव नाही. काँग्रेसचं जेव्हा सरकार नव्हतं दोन हजार चौदा ते एकोणीस, त्या काळामध्ये ह्यांनी काय केलं माहिती नाही. महाविकास आघाडीचं जे सरकार अडीच वर्ष आलं ज्याच्यामध्ये काँग्रेस सहभागी झालं होतं, त्याही काळामध्ये हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव चर्चेमध्ये नाही. ही टीका पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेली आहे. एकीकडे नाना पटोलेसारखे भाजपमधून आणलेले लोक की ज्यांनी त्या विधानसभेच्या अध्यक्षपदाचा अचानक राजीनामा दिला, ते पद रिकामं राहिलं, त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण यांची नियुक्ती होऊ शकली असती, पण शरद पवारांनी काय आणि कसा खोडता घातला सगळ्यांना माहिती आहे. आणि हा वाद जुना आहे. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, काँग्रेसवाल्यांवरती आम्ही काहीच टीका करायची गरज नाही, ते स्वतःवरच टीका करायला सफिशियंट आहेत, समर्थ आहेत. जेव्हा पृथ्वीराज चव्हाण यांना मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात पाठवण्यात आलं, शेवटची तीन अडीच तीन वर्ष महावि त्या काय तेव्हा जे सरकार होतं, आघाडी सरकार त्यांची, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच, आणि तेव्हा जेव्हा शेवटच्या टप्प्यामध्ये राष्ट्रवादीशी संबंधित असलेले निर्णय तातडीने घेतले जात नव्हते, तेव्हा शरद पवारांचं वाक्य आहे की पृथ्वीराज चव्हाण यांच्या हाताला लकवा झालाय का म्हणून. शरद पवारांचं वाक्य आहे, हे आम्ही केलेली टीका नाही. तो राग पृथ्वीराज चव्हाणांचा शरद पवारांच्या संदर्भात डोक्यात आहे. आताही त्यांचा परवाच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला. या पृथ्वीराज चव्हाण सरकारचा शेवटच्या दोन महिन्यामध्ये पाठिंबा काढून घेण्याचं काम शरद पवारांनी केलं होतं. खरं तर निवडणुका तोंडावरती होत्या, अगदी थोड्या काळासाठी का होईना पण राष्ट्रपती राजवट लावा लागली होती. आपणच ज्यांना पाठिंबा दिला त्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडी सरकारचा पाठिंबा आपणच काढून घेण्याचं पुण्यकर्म माननीय बारामतीचे जाणते राजे शरद पवार यांनी केलेलं होतं. ते सरकार कोसळलं थोडक्या काळासाठी का होईना, पण राष्ट्रपती राजवट लावावी लागली. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजप सेनेची युती तुटल्यानंतर घंट्याभरातच काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी तुटल्याचं जाहीर झालं. हा सगळा खेळ बरोबर दहा अकरा वर्षांपूर्वी दोन हजार चौदाला शरद पवारांनी खेळलेला होता. काँग्रेसमधले जे दुखणे ना तेव्हापासूनच तुम्ही लक्षात घ्या.
राष्ट्रवादी शरद पवार गट ह्याच्याबद्दल ते काँग्रेसमध्ये होते तेव्हाही आणि नंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काढला तेव्हाही कायमस्वरूपी एक निष्ठावान इंदिरानिष्ठ दिल्लीनिष्ठ जो गट होता, पृथ्वीराज चव्हाण, शंकरराव चव्हाण, विलासराव देशमुख, शिवाजीराव पाटील निलंगेकर, वसंतदादा पाटील, हे सगळे पतंगराव कदम आणि नंतर त्यांचे चिरंजीव विश्वजित कदम, हे सगळा जो गट होता हा शरद पवार विरोधी गट आहे. अगदी दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये त्या कोल्हापूरमधून सदाशिवराव मंडलिक निवडून आले होते, इकडून जयसिंगपूर शिरोळ इचलकरंजी मतदारसंघातून राजू शेट्टी ते निवडून आले होते आणि सतेज उर्फ बंटी पाटील हे सांगलीतून निवडून आले होते. एकावर दोन फ्री असे पोस्टर काँग्रेसवाल्यांनी लावले होते. म्हणजे या सगळीकडून शरद पवारांची माणसांचा कसा सगळ्यांचा पराभव झाला होता. म्हणजे ते राजकारण तेव्हा भाजप शिवसेना विरुद्ध काँग्रेस असं नसून काँग्रेसमध्येच काँग्रेस आणि राष्ट्रवादीतलं जे आपसातल्या ज्या मारामाऱ्या होत्या आणि आता काँग्रेसमधला जो वाद उफाळून वरती आलेला आहे, काँग्रेसच्या पराभवाच्या नंतर खरं तर काँग्रेस एक नंबरचा पक्ष लोकसभेच्या निवडणुकीत बनला होता. तेरा स्वतःचे खासदार, एक बंडखोर, चौदा जागा निवडून आलेल्या होत्या काँग्रेसींच्या. हे सगळं झाल्याच्या नंतर काँग्रेस ठामपणे विधानसभेच्या निवडणुकीसाठी उभं राहायला पाहिजे होती, तसं घडलं नाही. फक्त सोळा आमदार काँग्रेसचे निवडून आले, शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे वीस आणि शरद पवारांचे दहा, असे सगळे मिळून सेहेचाळीसशे गोळाबेरीज आहे. आत्ता विजय वडेट्टीवारांना त्यांनी गटनेता डिक्लेअर केला, तोपर्यंत विरोधी पक्षनेता सुद्धा जाहीर करता आलेला नव्हता. म्हणजे अजूनही अधिकृतरित्या विरोधी पक्षनेता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नाही. आता काँग्रेसचे विजय वडेट्टीवार काँग्रेसचे गटनेते आहेत, म्हणून जर उद्धव ठाकरे गटानं पाठिंबा दिला, शरद पवारांनी पाठिंबा दिला तर त्यांची संख्या सगळ्यांची मिळून त्या निकषापर्यंत पोहोचू शकते आणि शक्यता आहे की त्यांना ते पद मिळू शकेल. आता जो प्रश्न पृथ्वीराज चव्हाण यांनी उपस्थित केला की कोण हर्षवर्धन सपकाळ, अचानक त्यांचं नाव कसं काय येतं, पक्ष संघटनेसाठी त्यांनी कुठल्या पद्धतीचं काम आधी केलेलं आहे, ते स्वतः वैयक्तिक त्यांचं चारित्र्य कसं आहे आणि काय आहे ही गोष्ट वेगळी. आणि ही शंका परत मी सांगतोय आम्ही उपस्थित केलेली नाही. माजी मुख्यमंत्री असलेल्या, माजी केंद्रीय मंत्री असलेल्या पृथ्वीराज चव्हाणांसारख्या ज्येष्ठ काँग्रेसींनी ही शंका उपस्थित केलेली आहे. जे म्हणजे खरं तर तेव्हाच नाना पटोलेंनी राजीनामा दिल्याच्या नंतर ती काँग्रेसची जागा होती आणि तातडीने ती पृथ्वीराज चव्हाण सारख्या ज्येष्ठ नेत्याच्या माध्यमातून भरल्या गेली असती तर पुढं जो घोळ झाला, प्रत्यक्ष सभापती नाहीये, ह्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि बाकीचे सगळे नरहरी झिरवळ त्या खुर्चीवर बसले होते आणि त्यांना किती काय अधिकार आहे काय नाही, हे जे पुढचा सगळा जो घोळ आहे त्याच्यावरती कदाचित काही नियंत्रण मिळवता आला असता आणि पुढचा अपघात टळू शकला असता कदाचित, कारण की पृथ्वीराज चव्हाण यांना दीर्घ असा प्रशासनाचा चांगला व्यवस्थित अनुभव होता. पण ते म्हणतात ना की बाबा काँग्रेसला दुसऱ्यांनी संपवण्याची गरजच नाही, काँग्रेसच पुरेशी आहे काँग्रेसला संपवायला.
आता नवीन चांगलं नेतृत्व तुम्ही द्यायला पाहिजे ही गोष्ट बरोबर आहे, पण केव्हा त्याला तशी पुरेशी संधी आणि सगळ्यांची साथ असेल तर. तुमची नेमणूक झाल्या झाल्या तुमचा एक माजी मुख्यमंत्री जर लगेच त्याच्या विरोधामध्ये उद्गार काढत असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे की हे मुळात नेमणूक झाली कुठून? सगळ्यांच्या सल्लागाराने किंवा सल्ल्याने किंवा तुम्ही सगळे जे तुमचे माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते आहेत त्या सगळ्यांचे विचार विमय विमय करून ही नेमणूक का नाही झाली? सगळ्यांच्या सहमतीने जर एखादं नाव पुढे आलं असतं, विशेषतः तरुण नावं समोर यावीत अशी अपेक्षा होती, ज्याच्यामध्ये काय पता विश्वजित कदमांचं नाव होतं किंवा अजून कुठले तरुण नेतृत्व त्याच्यामध्ये पुढे आले असते तर अमित देशमुखांचं नाव होतं. पण ह्या सगळ्या तरुण नेतृत्वाला संधी दिल्या गेली नाही. आत्ता हर्षवर्धन सपकाळ तरुण आहेत, हर्षवर्धन सपकाळांचं नाव चांगलं आहे एवढं पुरेसं नाहीये, त्यांचा संपर्क किती आहे, त्यांना बाकीचे ज्येष्ठ नेते किती सहकार्य करतात ह्याच्यावरती खूप मोठ्या गोष्टी अवलंबून आहेत. राहुल गांधींची भारत जोडो यात्रा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आली होती तेव्हा सगळ्याच प्रकर्ष प्रकर्षाने लक्षात काय आलं होतं की काँग्रेस संघटनेमध्ये एक वाक्यता नाही. ही सगळी पदयात्रा एनकॅश करण्याच्या दृष्टीनं जे सगळं वातावरण तुम्ही महाराष्ट्रभर निर्माण करायला पाहिजे होतं, किंबहुना ज्या प्रदेशातून ती यात्रा जाते आहे, सुशील कुमार शिंदे त्यांचा सोलापूर मतदारसंघ, विलासराव त्यांचा लातूर मतदारसंघ, अशोक चव्हाण त्यांचा नांदेड मतदारसंघ, सुधाकरराव नाईक त्यांचा वाशिम मतदारसंघ, अकोला या सगळ्या मतदारसंघातून ती यात्रा गेलेली आहे. आणि या सगळ्या माजी मुख्यमंत्री असणाऱ्यांच्या मतदारसंघामध्ये काँग्रेस भुईसपाट झालेली. त्याच यात्रेचं मी तुम्हाला मार्ग सांगतो आहे. म्हणजे ज्या प्रदेशातून ही काँग्रेस ही यात्रा गेली त्याही प्रदेशामध्ये काँग्रेसला चमकदार विजय नोंदवता आला नाही. मग आता हा गंभीर प्रश्न निर्माण होतो आहे की हे झाल्याच्या नंतर, एवढं सगळं झाल्याच्या नंतर, पराभव झाल्याच्या नंतर सुद्धा असे कोण दिल्लीला बसलेले सल्लागार आहेत राहुल गांधींचे की ते हर्षवर्धन सपकाळ सारखं असं काहीतरी एक नाव समोर आणतात की जे नावाचा प्रत्यक्ष उपयोग किती होईल ही शंका त्यांच्याच माजी मुख्यमंत्र्यांना वाटते. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काँग्रेसचं दिल्लीतलं नेतृत्व हे तळागाळातल्या सगळ्या कार्यकर्त्यांपासून जे कसं तुटलेलं आहे त्यांना माहिती कशी नाही आहे, संघटनेच्या पातळीवरती काय चालू आहे, आपल्या पक्षामध्ये काय सुंदोपसुंदी चालू आहे सगळी, कुठले नेते पक्षातून सोडायच्या मार्गावरती आहेत आणि कुठले तरुण नेते काही मनपूर्वक काम करायची तयारी यांची तुम्हाला खबर नाही. आत्ताचे जे तिकीट वाटप झालं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तेव्हापासूनच्या या सगळ्या तक्रारी आहेत. हरियाणातल्या तिकीट वाटपाच्या बाबतीत के सी वेणुगोपाल काँग्रेसचे जे सरचिटणीस आहेत आणि जे दरबारी राजकारण म्हणून राहुल गांधीच्या अवतीभोवती असतात दिल्लीमध्ये, राज्यसभेवरती खासदार आहेत, या के सी वेणुगोपालांच्या बाबतीमध्ये अतिशय गंभीर अशा तक्रारी हरियाणाच्या निवडणुकीतल्या तिकीट वाटपाच्या बाबतीत अगदी त्यांच्या चारित्र्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उप विचारले गेले होते. मग हे सगळं असं असताना महाराष्ट्रामध्ये जी आता स्थानिक स्वराज्य संस्थेची मोठी निवडणुकांची मोठी संधी आहे, त्या पार्श्वभूमीवरती किमान सगळ्यांशी हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेससाठी किती उपयुक्त ठरतील किंवा नाही हे आम्ही सांगत नाहीयेत. त्यांच्या माजी मुख्यमंत्र्यांनी जी काही शंका उपस्थित केली होती त्या अनुषंगाने आम्ही सांगतो आहोत की तुम्ही किमान ही नियुक्ती तुमच्या बाकी मुख्य आणि ज्येष्ठ कार्यकर्त्या नेत्यांशी सल्लामसलत करून तरी का नाही घेतली? सत्यजित तांब्यांचं जे प्रकरण आहे स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून विधान परिषदेच्या निवडणुकीचं, आणि शेवटी त्यांनी काँग्रेसचा नाद सोडून दिला. एक चांगलं असलेलं तरुण नेतृत्व तुम्ही गमावलं. आधीच विखे पाटलाच्या निमित्तानं मग त्यांचे चिरंजीव सुजित विखे, म्हणजे तरुण पिढी तुमच्यापासून दूर चाललेली आहे. ज्या तरुणांना आकर्षित करून घेण्यासाठी विशेष प्रयत्न करायची गरज आहे, अशा वेळी तुम्ही एक चांगलं पाऊल एकीकडून उचलता की तुम्ही तुलनेनं नवीन चेहरा देता आणि दुसरीकडून तेच तुमच्या ह्याच्यावरील तुमचेच माजी मुख्यमंत्री संशय व्यक्त करतात, कारण की कोणाला माहितीच नाही. काँग्रेसचं नेतृत्व ते जे सगळं दरबारी राजकारण्यांच्या गराड्यामध्ये अडकून बसलेलं आहे त्याच्यातून ते बाहेर यायला तयार नाहीत. राहुल गांधी ज्या काळामध्ये या सगळ्या पदयात्रेच्या ह्याच्यामधून फिरत होते त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी जर वेगवेगळ्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधला असता तर त्यांना महाराष्ट्रातली काँग्रेसच्या पक्ष संघटनेची जमिनीवरची जी काही हकीकत आहे ती तरी कळली असती, वस्तुस्थिती समजून घेता आली असती. पण तसं काहीच न करता ह्यांनी एक नवीन नाव समोर केलेलं आहे. अपेक्षा आहे त्यांनी चांगलं काम करावं, त्यांनी चांगलं काम करावं यासाठी त्यांना शुभेच्छा. पण हे तुमच्याच लोकांनी ज्या शंका उपस्थित केलेल्या आहेत त्याला तुम्ही त्या शंकेचं निरसन कसं करणार? बाहेरून आव्हान नंतर आहे. काँग्रेसला सगळ्यात पहिल्यांदा आपल्याच संघटनेकडून, आपल्याच नेत्यांकडून, आपल्याच प्रवक्त्यांकडून, आपल्याच कार्यकर्त्यांकडून जे आव्हान उभं राहिलेलं आहे त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. इथेच थांबूयात. धन्यवाद.